कौटुंबिक वादातून पती पत्नी वेगळे राहू लागले. तेव्हा पाच वर्षांची मुलगी आजारी असल्याचं समजल्यावर वडील तिला घेऊन पुण्याला आले. तेव्हा पत्नी आणि तिच्या नातेवाईकांनी मुलीचा ताबा घेण्यासाठी घरात शिरून सासूला मारहाण तसेच जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत प्रमोद बोंबले यांनी वारजे पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अनिकेत थोरात, प्रियंका बोंबले, सुनील गुंजाळ आणि इतर दहा जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेत विजया बोंबले या जखमी झाल्यात. हा प्रकार वारजे माळवाडी येथील फिर्यादी यांच्या घरी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रमोद आणि त्यांची पत्नी प्रियंका यांच्यात कौटुंबिक वाद असल्यानं त्यांची पाच वर्षांच्या मुलीला घेऊन प्रियंका माहेरी राहावयास गेल्या होत्या. फिर्यादी हे त्यांच्या मुलीला उपचाराकरिता पुण्यात घेऊन आले होते. त्यामुळे प्रियंका या त्यांच्या नातेवाईकांना घेऊन घरात शिरल्या. हातातील लोखंडी हत्यारानं दहशत माजवू लागल्या. अनिकेत थोरात यानं फिर्यादी यांच्या आईचे डोके दोन वेळा भिंतीवर जोरात धडकवले. तिचा गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांच्या मानेला लोखंडी हत्यार लावण्याचा आदेश देऊन इतर आठ ते दहा लोकांना सांगून फिर्यादी यांच्या मुलीस ताब्यात घेतले. सर्वांनी फिर्यादी आणि फिर्यादीच्या आईला जबरी मारहाण केली. अनिकेत थोरात यानं हातातील हत्यार उगारून जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक लाड तपास करतायत.